नमस्कार मित्रांनो, आपलं पाटील फार्ममध्ये आपण वेगवेगळी माहिती टाकत आहोत. तर त्याचप्रमाणे आपण जबरदस्त असे काव, जेणेकरून झाडाला 6 महिने कुठलाही पिनहोलर किडे काही करू शकणार नाही, मर रोगापासून लांब राहील अशा प्रकारची काव बनवत आहे. तर जेणेकरून 50 लिटर पाण्यामध्ये 10 किलो काव टाकायची, त्यामध्ये स्टिकर 50 ml टाकायचा आणि 100 ml wicket आणि 250 ml chloro असं टाकून पेस्ट करायची. तर पेस्ट एकदम मस्त असे होईल. आणि त्यामध्ये पेस्ट केल्यानंतर त्या पेस्टचे व्यवस्थित कशी झाडाला लागेल ह्याची पण काळजी घ्यायची, जेणेकरून चवकडून काव चांगली लागेल तेही दाखवतो तुम्हाला. आणि आपल्या चॅनलला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, ही बघा आपण काव लावण्याची पद्धत. काव लावताना झाडाला व्यवस्थित काव लागली पाहिजे, साधारणतः 2 फुटापर्यंत काव लागली पाहिजे. तर ही बागेला लावायची स्टेप आहे बघा. काव लावल्यानंतर जेणेकरून पिनहोलर बागेच्या बुडापर्यंत काव गेली पाहिजे. आणि असं केल्यानंतर आपल्या बागेला पिनहोलर येणार नाही, कीड रोग लागणार नाही, मर रोग लागणार नाही, ह्याची काळजी घेता येईल आपल्याला. ठीक आहे, ओके.